सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
चाळीसगाव शहरातील एकशे चौऱ्याऐंशी बूथ क्रमांकावर मंगेश चव्हाण यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. उमेदवार मंगेश चव्हाण तसेच त्यांच्या पत्नी प्रतिभा चव्हाण दोघांनीही एकाच वेळेस मतदान केले. लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव पार पडत असताना मी माझ्या मतदानाचा हक्क बजावला, असे मंगेश चव्हाण यांनी सांगितले. गाव आणि देश बळकट करण्यासाठी मी माझ्या मतदानाचा हक्क बन बजावला आहे. आपणही आपल्या मतदानाचा हक्क बजवा. जास्तीत जास्त मतदारांनी घराबाहेर पडून मोठ्या प्रमाणावर मतदान केले पाहिजे. सज्जन शक्ती मतदानापासून लांब राहते, त्यावेळेस दूर जनशक्ती राज करते. सर्व सज्जन शक्तीने एकत्र येऊन हा बदल घडवावा.
लोकशाहीला बळकट करण्यासाठी सगळ्यात मोठा उत्सव आज आहे. मी माझा अधिकार पार पाडला, तुम्ही सगळ्यांनी तुमचा अधिकार पार पाडा. यासाठी की ज्या ज्या वेळेस सज्जन शक्ती घराच्या बाहेर येऊन आपला अधिकार पार पाडत नाही त्यावेळेस दुर्जन ला, राज करतात आणि चुकीच्या पद्धतीने आपल्याला पश्चाताप होतो. त्यामुळे मी आपल्या माध्यमातून चाळीसगावातनी महाराष्ट्र जनतेला आवाहन करेल की आपण सर्वांनी आपली ताकद ही लोकशाहीच्या माध्यमातून दाखवावी आणि <clears throat> आपल्याला येणाऱ्या काळात योग्य तो उमेदवार आपला जोही मनात असेल, जो आपली कामं, सुख दुःख, अडी अडचणी, विकास जो अजेंडा घेऊन जात असेल त्याला निवडून द्यावं. हो, निश्चित यावेळेस वाढेल असा विश्वास आहे. तेवीसला बारा वाजून दहा मिनिटांनी त्याच्यावर बोलू.
जागर जनस्थानसाठी सोजीलाल हाडपे, चाळीसगाव.